आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
एक्क्याऐंशी पंच्याऐंशी नव्वद चोवीस दोनशे तीनशे चारशे पन्नास ऐंशी पाचशे पाचशे एक पाच दहा पाचशे पंधरा सोळा पाचशे एकवीस डबल एन वी चारशे वीस पंचवीस पन्नास वन कोड दोनशे पन्नास साठ सत्तर तीनशे रुपये तीनशे पन्नास ऐंशी चारशे चारशे पन्नास एकावन्न बावन्न पंचावन्न चारशे साठ एकसष्ट पासष्ट पासष्ट चारशे पासष्ट सत्तर चारशे एकाहत्तर बहात्तर चारशे पंच्याहत्तर कर के मार्क शंभर दोनशे दोनशे तीनशे चारशे चारशे रुपये चारशे रुपये. कांदे हलके झालेत, लवकर काढा. शंभर दोनशे तीनशे चारशे चारशे दहा वीस तीस चाळीस पन्नास बावन्न बावन्न रुपये चारशे पंचावन्न रुपये चारशे साठ रुपये चारशे एकसष्ट बासष्ट चारशे त्रेसष्ट पासष्ट रुपये चारशे पासष्ट रुपये चारशे सत्तर कर के हो रुपये चारशे रुपये चारशे पंचवीस तीस पन्नास आला का आवाज? चारशे एकावन्न पंचावन्न साठ पासष्ट सत्तर काय तुला के व्ही मार्क साठ रुपये पासष्ट सत्तर पंच्याहत्तर अठ्याहत्तर ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी चारशे पंच्याऐंशी नव्वद चारशे नव्वद चोवीस बावन्न पंचावन्न साठ सत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद डबल एन पन्नास ऐंशी साठ ऐंशी नव्वद चारशे दहा पन्नास चारशे पन्नास साठ एकसष्ट बासष्ट पासष्ट सत्तर एकाहत्तर बोलायचंय का बहात्तर चारशे बारे चारशे पन्नास साठ बासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये पाचशे रुपये पाचशे रुपये डबल एन चारशे चारशे पन्नास साठ बासष्ट पासष्ट सत्तर एकाहत्तर पंच्याहत्तर तर के मार्क चारशे पंच्याहत्तर बरं चारशे ऐंशी केवी चारशे चारशे पन्नास साठ पासष्ट सत्तर चारशे ऐंशी के केवी चारशे पन्नास साठ सत्तर ऐंशी चारशे ऐंशी पाचशे डबल एन अण्णा का
अण्णा कांदे घ्यायचे का?
तीनशे चारशे चारशे पन्नास बावन्न पंचावन्न साठ पासष्ट चारशे सत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये कर के मार्क फोडो चारशे दहा वीस पन्नास चारशे साठ पासष्ट चारशे सत्तर पंच्याहत्तर चारशे पंच्याहत्तर कर ऐंशी कर के मार्क शंभर शंभर दोनशे तीनशे तीनशे चारशे पन्नास साठ पासष्ट सत्तर चारशे ऐंशी चारशे पंच्याऐंशी चारशे नव्वद चोवीस चारशे पन्नास साठ ऐंशी चारशे नव्वद चोवीस.